की nda परीक्षेनंतर मिळणारे फायदे कोणते असतात?
खरं तर कुठल्याही नोकरीचे फायदे खूप असतात, पण जेव्हा आपण एन डी एच्या माध्यमातून त्या ठिकाणी ऑफिसर पदाचं स्वप्न बघतो किंवा ते पूर्ण करतो, या गोष्टीमध्ये तुम्ही army, navy, एअरफोर्सचे ऑफिसर बनून गेलेले असतात. त्यामुळे तुम्हाला इथं सर्वात जास्त फायदे म्हणजे गव्हर्नमेंटच्या पूर्ण फॅसिलिटी हे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये येतात आणि त्यामुळे तुम्हाला मिळणाऱ्या घर असेल, सवलती असेल, रेसिडेन्शियल राहण्याची जागा असेल, गाडी असेल, ह्या सर्व त्या ठिकाणी उपलब्ध होतात. साधारणतः एका भाषेत शब्दात सांगायचं झालं तर आपल्या वैयक्तिक गरजा एक ते दीड लाख रुपये खर्च करून आपण पूर्ण करू शकत नाही, अशा फॅसिलिटी या पदांच्या नोकरीवरील व्यक्तींना मिळतात. मी तर पगाराबद्दल बोलत नाही आहे, एकच सांगेल, army, navy, एअरफोर्सकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप चांगला आहे आणि या पदावरती पोचल्यानंतर नक्कीच आपल्या आईवडिलाची मान त्या ठिकाणी छाती दोन इंचाने चार इंचाने फुगेल, समाजामध्ये त्यांना मान सन्मान मिळेल, अशा पद्धतीची नोकरी नक्कीच त्या ठिकाणी सैन्य दलामध्ये असते. आणि विद्यार्थ्यांनी हा विचार जर केला तर मला वाटतं की हे पद त्या ठिकाणी मिळवणं पाहिजे त्या, त्या, त्याच प्रमाणात सोपंही आहे. आपण कठीण मानतो त्यामुळे कदाचित आपल्यापासून पदं त्या ठिकाणी हुलकावणी देतात. एन डी एची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल, तीन वर्ष मन लावून आपल्या अंतकरणातून जर विद्यार्थ्यांनी दिले तर नक्कीच त्यांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण होतं आणि जर त्यांनी अशाच पद्धतीचे प्रयत्न चालू ठेवले तर त्यांना नोकरी मिळवल्याशिवाय किंवा मिळल्याशिवाय राहत नाही.